हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? <clears throat> तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी संध्याकाळचं? आपलं काय चहा पाणी नाही मित्रांनो अजून, कारण की भाऊ बहिणीनं आलतो कामाला आणि 2-4 दिवस झालं कामाला येतोय मस्त मध्ये. डाळिंब भराय गेलतो बघा, डाळिंब भराय गेलतो 2 दिवस आणि परत त्याला आता गुटी आली होती म्हणल्यानंतर गुटी बांधायला आलो होतो. तर केलंय आज काम चालू मित्रांनो. सकाळी आलतो लवकर, काल तर कालच यायचं होतं, पण मित्रांनो कसं झालं माहिती आहे, काल पाऊस भरपूरच होता, दिवसभर चालू होता. आज तरी कुठं बंद आहे थोडासा, म्हणून तरी भाऊ बहिणीनं काम चालू झालं, नाही तर मग आज पण नव्हतंच बघा. तर हो का अशी गोटी बांधतात, हो का ही अशी गोटी बांधतात रोप. आपल्या भाऊ बहीणला काय काय आणला नसलं समजत तर हो का आता धावतोय, कारण की कसं आहे समजा पाला ह्याचा असा हो का चाकूने काढायचा सवळून, आणि सवळून काढल्यानंतर परत त्याला काय करायचं, काप घ्यायचा आणि काप घेऊन परत त्याला गोटी बांधायची. समधी बांधली बघा, तिकडं पण बांधली, तो का तिकडं, तो का पलीकडे दिसते का, परत तिकडे एक झाड बांधलं या पलीकडं. कारण की ह्याची बांधणी अशी आहे मित्रांनो की माल राखून बांधायचा आहे. तो का ती माल जे आहे ना दिसतोय बघा माल, तर बाग धरलेला आहे म्हणल्यानंतर कसं आहे माल ठेवूनच बांधायची गोटी. हुकून बांधली तर हुकून असं कटर असतात, मागं तर दावलंच होतं तुम्हाला व्हिडिओमध्ये, पण हे बघा असं कटर असतात. चाललोय आता घरी, चुकून सुतळी अशी अडकावायची आणि बांधायची. समजा मटेरियल हे ठेवलं तिकडं. मालक पण औषध मारतात आहे ना. तर मालक आलतं भाऊ बहिणीनं ट्रॅक्टर घेऊन, कारण की ह्याच्या बागावर औषध मारायचं काम चालू आहे ना. औषध मारते ते म्हणल्यानंतर कसं आहे भाऊ बहिणीने वाकून डाळिंब असं झालेलं आहे सेटिंग म्हणल्यानंतर ते आपल्याला माल त्याचा राखायचा आणि मग गुटी बांधायची. कारण की आपले भाऊ बहीण म्हणत असतील की राजूभाऊचं काय व्हिडिओ येईनात, व्हिडिओ येईनात. तर कसं आहे मित्रांनो, येतो कामाला म्हणल्यानंतर मग व्हिडिओला काय टायमिंग मिळत नाही म्हणल्यानंतर म्हणलं आज आलतो म्हणल्यानंतर म्हणलं आपल्या मित्रांना तरी दाव कसं असते रोपं हे बांधायची. हो का हात तर कसं झालं ते शेवाळ्याने.
चाललोय आता घराकडेच मित्रांनो. इकडून आता पिशवी बिशवी आणली होती, चप्पल बी तुटली हो का. काय सांगायचं, एक तर आहे का चिखलात चिखल होता बागात म्हणल्यावर चप्पल पण तुटली. हो कसा पाला पडलाय सवळ्याला झाडाखाली दिसतोय का? जवळ घेऊन जातो मग कशी बांधत्यात गोटी ते. हवा अशी बांधली बघा, इथं बांधली. परत त्याला तुम्हाला सांगतो अजून, ही ज्या झाडावर माल आहे त्या झाडावर नाही बांधलेली, ती सोडलेला आहे झाड. ज्या फांटीला माल नाही तिलाच बांधायची बघा. ही एक बांधलंय बघा, आहे का? ही झाली की बघा हिथं एक बांधलंय बघा. आज एवढी झाडं बांधली ती बघा. तिकडे पलीकडे एक बांधलंय बघा आतमध्ये, आणि तिथनं पुढं इथं दोन बांधलेले आहेत. ते कसा माल राखून बांधाय हो का, असं माल तर पडला नाही पाहिजे बांधायची गोटी. बघा ते अशी गोटी बांधतात मित्रांनो. तर कोण आता मालकाच्या घरी GR द्यायचं, गाडी तिथं लावलेली आहे आणि निघायचं आपलं घराकडे. तर कसं काय वाटलं तुम्हाला काम तुमच्या राजूभाऊचं सांगा बरं नक्कीच कमेंटमध्ये मला. मित्रांनो आपल्याला म्हणजे गोटी बांधा येते, कोणी पेरू पेरू परत त्याला छाटायला मालकाचा हे पण छाटायचंय म्हणल्यानंतर ही रोपं बांधायचे ते फार लांब अशी ओळ आहे बघा. चिखल पण भरपूर झाला आहे. कॅरेट हे तिकडे ठेवली, शेवाळा हे होता म्हणल्यावर ते आपलं लागणारी वस्तू आहे उद्याच्याला आपलं सकाळचं येऊन करायची बांधायला चालू आपली सवळून झाडं. हो का हे बांधलंय एक झाड.
कसं आहे मित्रांनो, कामाच्या ह्याच्यात आता ही म्हणजे आपल्या अंगावलं काम असतंय, त्याच्यामुळं का नाही हे जमत नाही ना व्हिडिओ ही काढायला. त्याच्यामुळं म्हणलं आता चाललोय घरी म्हणल्यानंतर लवकरच आज बंद केलंय म्हणून म्हणलं चला आपल्या भाऊ बहिणींसाठी एक कसं आपलं काम आहे कसं नाही सांगावं तुम्हाला. कारण की ह्याला मागणी आहे हा. हे सोलापूर भगवा आहे, त्याला मागणी आहे त्या. तर ते म्हणलं की मालक मग कुठे बांधा आणि जास्त कमीला आपण अजून वाढवू, वाढवायची म्हणजे अजून असं आहे. बघा तिकडं ठेवलंय बघा, तिकडं ते कॅरेट बांधले तिकडे ठेवले ते. चला आता मी पण निघतो. तो कोणी इटाचा तुकडा आहे इथं चाकू लावायला लागतो मित्रांनो. हातपाय आपलं घरी जाऊन धुवायचं. आता बसलो होतो इथं आपलं गडीभर म्हणल्यावर म्हणलं आपलं छोटासा एखादा व्हिडिओ तरी काढावा आपल्या मित्रांसाठी. दुखतंय नुसतं, झाडं मोठी नाही ती ना, वाकून बांधायची म्हणल्यानंतर कंबर दुखते असं होतंय. आता एक होता दुसरा जोडीदार बांधायला संग, पण त्याची तब्येत नव्हती बरोबर म्हणल्यावर मग ती पण गेला, मग एकटाच बसलो मित्रांनो बांधत. काय करता मग, करावं तर लागतंयच की. काम आल्यावर त्याला नाही मग मागं चरायचं करायचं. आता आळू शिरलाय बघा अंगात. घरी जाऊन कडक कडक चहा प्यायचा गरम गरम, हातपाय बितपाय धुवून थोडंसं फ्रेश व्हायचं. तर कसे वाटले तुम्हाला मित्रांनो कुठे बांधलेले तुमच्या राजभाऊने? कारण की ती कापावरती शेवाळ लावायचं, शेवाळा परत त्यानंतर कागद, त्यानंतर सुतळीनं गाठ मारायची. आणि कोण कोण बांधतं ती पण भाऊ बहिणींना नक्की सांगा मला कमेंट करून. कारण की कसं आहे आता सिजनेबलच काम असते ते तुम्हाला सांगतो. पावसाळ्यात गुटी ही बांधायची कामं, छटण्या ही असते त्या उन्हाळ्यात परतच्याला बागा धरते ती, हे असं आहे. मायरो तर झोपेतच होते तेव्हा आलोय मी कामाला. मायरो तर म्हणते पप्पा तुम्ही दिसतच नाही घरी व कुठं जाताय? म्हणलं का कामाला जातोय. आता काय करायचं मित्रांनो सांगा. ती झोपेत आहे तवरच मग पहाटच आपलं निघून येतो मी. 7ला तर तुम्हाला सांगतो यायचं, आज तरी उशीर झाला होता, आज 9 वाजल्या.
होत्या कामाला इथवर यायला, नाहीतर का नाही सकाळचंच असतं, पहाटच आपलं येतो. मुंग्या बी आहे त्या बघा तांबड्या, चावल्या मागाशी पायाला, हो पण येतच आहे त्या. जसं येईल तसं आपलं भाऊ बहिणीनं व्हिडिओ आपलं येईल तसं सपोर्ट करत जा तुमच्या राजू भाऊला, कारण की काम हे करून तुम्हाला सांगतो व्हिडिओ टाकायचा आहे आपल्याला. कारण की जसं मला वेळ भेटेल तसं तर मी व्हिडिओ टाकणार. आता मध्ये तुम्हाला सांगतो होतो म्हणल्यानंतर घरी टाकत होतो रेग्युलरप्रमाणे, पण एकदाने काम चालू झालं की मग नाही तर परत त्याला काय म्हणणार मालक, हे तुम्ही कामाला आलाय का ते व्हिडिओच काढाय आलाय, असं होतं. त्याच्यामुळं सकाळचं जर टाकलं तर टाकेल, नाही तर मग संध्याकाळी तर नक्कीच येणार व्हिडिओ, असं म्हणजे टाईम बसल भेटेल तसा. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye. अजून एकदा बघा कशी आहे गोटी. तर घ्या काळजी सर्वांनी. Bye bye.